नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर आताची सर्वात मोठी बातमी आणि जलनायक आणि बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणारा खेड्या पाण्यातल्या जनतेला बरोबर घेऊन जाणार आता मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला लाभत आहे आणि ज्याने या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जातीय राजकारणाचा पाया रचला त्या शरद पवारांची राजवट आज खऱ्या अर्थानं मुलीला मिळत आहे ती राजवट आज त्यांच्या डोळ्यात देखत सोन्याची लंका रावणाची जळावी तशी त्यांची लढायला लागलेली आहे हा संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे आणि खऱ्या अर्थानं देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये परत एक वेळा रामराजाला सुरुवात होत आहे याचा आनंद मला आणि गावगड्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला शेताभातात राबणाऱ्या माणसाला सदाभाऊ होत आणि गोपीचंद दो पडळकर दोड जोळीमधून दो दो कोणाला मंत्रिपदाची लाटवी लागेल ला असं वाटतंय आम्हाने आम्ही खऱ्या अर्थानं देवेंद्र पंडित शिपाई म्हणून मैदानामध्ये आम्ही लढत होतो सैनिक म्हणून आम्ही लढत होतो जसं अभिमन्यूला चक्रव्यूहामध्ये अडकवला गेला तसे अनेक चक्रव्यूह हे देवेंद्र फडणवीसच्या भोवतानं तयार केले गेलेले होते ते सगळे चक्रव्यूहू तोडण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने ती लढाईच होती आणि ती लढाई आम्ही लढत होतो आणि आम त्या लढाईमधून आमचा अभिमन्यू सही सलामत पुन्हा येतो याचा ये खऱ्या अर्थानं आनंद आम्हाला दोघाला जास्त चक्रविव्ह होता का चक्रविव खरंच होत का चक्रविव स्वकियांचे होते परकीयांचे होते शेवटच्या क्षणापर्यंत होते आणि याचा अर्थ की गावगड्यातली आमच्यासारखी साधी साधी माणसं त्यांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं देवेंद्रजीच्या पाठीशी होता आणि म्हणून म्हणावं लागेल लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे जिवंत राहायला पाहिजे याच्यासाठी गावगाड्याची धडपड होती आणि गावगाड्याच्या आशीर्वादाने राबणाऱ्या घाम करणाऱ्या जनतेच्या आशीर्वादाने खऱ्या अर्थानं या पदापर्यंत देवेंद्रजी पोहोचलेले आहेत